नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने महाराष्ट्रीयन गुळाच्या दशम्यांची रेसिपी बघणार आहोत. तर ह्या गुळाच्या दशम्या बनवताना मी यामध्ये एक सिक्रेट पदार्थ ॲड केला आहे, ज्यामुळे या पोळ्या अगदी तुम्ही होटाने तोडल्या तरीही तुटतील एवढ्या मऊसूत आणि नरम तयार होतात. त्याचबरोबर ह्या गुळाच्या दशम्या तीन ते चार दिवस प्रवासामध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकतात, अजिबात खराब होत नाही. चला रेसिपी बघूयात. तर सर्वात आधी एक बाऊल घ्यायचा, यामध्ये एक कप बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे आणि त्याच कपाने एक कप सुरुवातीला पाणी टाकायचं. हा गूळ पूर्णपणे आपल्याला या पाण्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, गुळाचं पाणी आपलं इथे रेडी झालेलं आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. बऱ्याचदा गुळामध्ये कचरा असू शकतो, बारीक घाण असू शकते, त्यामुळे असं पाणी नेहमी गुळाचं गाळून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम ऑन करायची, यामध्ये पुन्हा अर्धा कप आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पाव चमचा सुंठ पावडर, चार वेलदोडे अगदी बारीक कुटून टाकायचे आणि वेळेवर आपल्याला असं थोडंसं जायफळ आवश्यकतेनुसार कुटून टाकायचं आहे किंवा किसून टाकायचं आहे. त्याचबरोबर दीड चमचा तीळ टाकायचा आहे. तुमच्याकडे खसखस असेल तर एक चमचा खसखसही तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. आता या पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची. एक कप गव्हाचं पीठ, अर्धा कप आपल्याला यामध्ये ज्वारीचं पीठ टाकायचं आहे आणि तो सिक्रेट पदार्थ म्हणजे एक मोठा चमचा भरून आपल्याला चना डाळीचं पीठ टाकायचं आहे. यामुळे या दशम्या अगदी मऊसूत होतात. त्याचबरोबर अगदी चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ चांगलं व्यवस्थित असं घेरून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता लाटण्याला लागलेलं सर्व पीठ आपण काढून घेऊयात आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि यावर झाकण ठेवून दोन मिनिटासाठी हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. तर हे बघा, पीठ मस्त वाफलेलं आहे. आपण एका मोठ्या परातीमध्ये काढून हे चांगलं मळून घेणार आहोत. तर मळत असताना हाताला चटका बसू शकतो, त्यामुळे असं फुलपात्र किंवा एखाद्या ग्लासाच्या बॅक साईडने तुम्ही याला मळून घेऊ शकतात. तर काही वेळानंतर हे थोडंसं गार होतं, मग आपण हाताला साजूक तूप लावायचं आणि अगदी मऊसूत होईपर्यंत याला मळून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा, पीठ किती छान मळलं गेलं आहे. हे पीठ तुम्हाला थोडंसं सैलसर वाटत असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वाढवू शकतात किंवा मग तुमचं हे पीठ जास्त घट्ट वाटत असेल तर पाण्याचा हात लावून तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकतात. आवश्यकतेनुसार यातून आता गोळे काढून याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. तुम्हाला कितपत छोटी मोठी पुरी करायची त्यानुसार तुम्ही हे तयार करून घेऊ शकतात. पण तुम्ही असं परफेक्ट मेजरमेंट घेऊन जर इथे ह्या दशम्या बनवल्या तर शंभर टक्के तुमचं हे पीठसुद्धा अगदी परफेक्ट तयार होईल. आता यातली एक लाटी घेऊन आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर लाटत असताना ज्याप्रमाणे आपण घडीची पोळी करतो त्याचप्रमाणे याची घडी करून घ्यायची आहे. बघा, अशी छोटी पुरी लाटायची, थोडंसं साजूक तूप आणि गव्हाचं पीठ असं भुरभुरून टाकून घ्यायचं आहे आणि याची छान अशी घडी करायची आहे.
आता आपण ही लाटून घेणार आहोत. तर छान मऊसूत असं हे पीठ असल्यामुळे अगदी इझिली लाटलं जातं. तुम्ही बघू शकताय मस्तच, अजिबात त्याच्या कडा फाटलेल्या नाही आहे, म्हणजे आपलं हे पीठ इथे अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता आपण शेकून घेऊयात. तर शेकण्यासाठी मी मीडियम फ्लेमवर तवा गरम करून घेतला आहे. शक्यतो लोखंडी तव्यावर भाजाव्या नेहमी दशम्या. आता दोघंही साईडने छान साजूक तूप लावून आपल्याला ह्या दशम्या शेकून घ्यायच्या आहे. तर गॅसची फ्लेम मात्र दशम्या शेकत असताना मीडियम ठेवायची. तर हे बघा अशा प्रकारे आता आपण दोघंही साईडने मस्त साजूक तूप लावून ह्या दशम्या सर्व शेकून घेणार आहोत. आमच्या लहानपणी आमची आई आम्हाला सहलीला जाताना आवर्जून अशा प्रकारच्या गोड दशम्या करून देत असे. खूप छान तयार होता. यासोबत तुम्ही सुकी बटाट्याची भाजी किंवा सुकी मुगाच्या डाळीची भाजीसुद्धा खायला खूप छान लागते किंवा लिंबाचं लोणचंसुद्धा खूप छान लागतं या दशमींसोबत खायला. नुसतं लहान मुलांना रोल बनवून दिला तरीही ते आनंदाने खातात. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे गुळाच्या दशम्या करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.